Jalgaon शहरालगतच असलेल्या जैन हिल्स या ठिकाणी आपण आलेलो आहोत. कृषी महोत्सव दोन हजार चोवीसचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि World Largest Pipe आपल्यासमोर आहे. त्याबद्दल आपण अधिकची माहिती जितेंद्र जैन, जैन हिल्सचे कर्मचारी यांच्याकडून जाणून घेऊया. जितूभाऊ, हे नेमकं जे आहे तो वर्ल्ड लार्जेस्ट म्हणजे नेमकं कसं काय आहे?
सर, याची जे डायमीटर हा पंचवीसशे एम एमचा आहे, बरोबर, टू पॉईंट फाईव्ह आणि एट पी एन टेन याचा प्रेशर आहे. आपण हा जो पाईप आहे चेन्नईला सप्लाय केला होता समुद्रकिनाऱ्यामध्ये. याच्यातनं पाण्याचा फ्लो घेऊन आपण त्याला ड्रिंकिंग वॉटरमध्ये कन्वर्ट ड्रिंकिंग वॉटरमध्ये कन्वर्ट केला होता. याच्यावरती केमिकल इफेक्ट रिएक्शन वगैरे होत नाही. हा pure H D P pipe बनवला आहे, हाय डेन्सिटी,
सर्वात मोठा आहे म्हणजे हा भारतात.
सर्वात मोठा. एशियामध्ये दो एशियामध्ये दोन लोक बनवतात आणि ऑल ओव्हर वर्ल्ड फक्त चार लोक बनवतात.
मग याचं प्रोडक्शन कोणत्या ठिकाणी होतं?
आपल्या जैन इरिगेशन प्लास्टिक पार्कला, Jalgaon जिल्ह्यातच,
Jalgaon जिल्ह्यातच. अच्छा, म्हणजे अ, सर्वात मोठा पाईप म्हणून ज्याची ओळख आहे तर तो आपल्या Jalgaon जिल्ह्यामधील जैन पार्क येथे बनतो.
बरोबर.